मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ हर 50 मील पर रंग, रूप और पहनावा बदल जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ दाल दाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आया था. माननीय अध्यक्ष महोदय, मंचावर उपस्थित असलेले गुरुजन, मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, मी वेदांत श्रीकृष्ण रूपनर, इयत्ता तिसरी. मित्रांनो, जसं की आपण जाणता, आज आपण येथे एकत्र झालो आहोत ते म्हणजे भारताचा 76वा गणतंत्र दिवस म्हणजेच प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी. मित्रांनो, भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी, कारण त्या दिवशी आपलं संविधान लागू झालं होतं.
फोटो काढायचा आहे फोटो काढला फोटो त्याला फोटो घे. थांब थांब थांब.
परंतु आज आपण हे विसरत चाललोय की आपण ज्या स्वतंत्र भारतात जगतोय त्याला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्षाच्या गुलामगिरी विरुद्ध लढताना अंग्रेजी सरकारचे अत्याचार सहन केले, हसत हसत फाशीच्या दोरखंडाचं चुंबन घेतलं, बलिदान दिलं आणि तेव्हाच पहाट आली 15 ऑगस्ट 1947ची पहाट, म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याची पहाट.
फोटो घे, फोटो फोटो घे.
मला वाईट तर या गोष्टीचं वाटतं जेव्हा आजचा नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना, या धरतीला तुडवताना हे विसरून जातो की ज्या धरतीला तो तुडवतोय त्या धरतीचा प्रत्येक इंच इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिली. मला वाईट तर तेव्हा वाटतं जेव्हा आजचा नौजवान, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्रनिर्मितीची, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे समाजाच्या आशा आकांक्षांना एकत्र बांधून ठेवण्याची, तो मला आज पबजीमध्ये डुबलेला आणि दारूमध्ये वाहवत दिसतो. महोदय, या कठीण परिस्थितीमध्ये राष्ट्रनिर्मिती करणं आज आपल्या सर्वांसाठी एक कठीण परिस्थिती होऊन चुकलेली वाटते. फक्त सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक होणं राष्ट्रभक्ती नाही. आझादीनंतर त्याचा अर्थ बदललेला आहे. तर आज आपण देशभक्ती म्हणू तर कशाला म्हणू? तर बेईमानीला साईडला ठेवून इमानदारीने केलेलं प्रत्येक काम आहे देशभक्ती. कर्तव्य दक्षतेचं पालन करणं म्हणजे ते आहे देशभक्ती. एका गरीब, एका म्हाताऱ्या माणसाला औषध दिले जाईल म्हणजे ते आहे देशभक्ती. मित्रांनो, आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न तेव्हाच पूर्णत्वास जाईल ज्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात आपण पाणी पोहोचू शकू. जेव्हा देशात वाढणारी बेरोजगारी, देशात वाढणारी गरिबी, देशात वाढणारे अत्याचार आपण पूर्णत्वास थांबवून घेऊ. आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न तेव्हाच पूर्णत्वास जाईल ज्यावेळेस देशातील प्रत्येक गरीबातील गरीब विद्यार्थ्याला सुद्धा चांगलं शिक्षण मिळेल. जेव्हा एका गरीबाच्या झोपडीला जेव्हा आपण बनवून त्याला त्याचं पक्क घर देऊ, त्यावेळेस आपलं राष्ट्र पूर्णत्वाचं स्वप्न पूर्ण होईल. मित्रांनो, आपल्या देशभक्तीतून आपण राष्ट्रनिर्मितीसाठी आपण खूप काही करू शकतो. का नाही आपण रक्तदान देऊन एका माणसाला जीवनदान देऊ शकत? का नाही आपण एक झाड लावून पर्यावरणात समर्थन देऊ शकत? का नाही आपण कचरा इकडे तिकडे न फेकता देशाच्या स्वच्छतेसाठी योगदान देऊ शकत? मित्रांनो, मी नाही म्हणत की आपला देश जगातील एक नंबरचा देश आहे, परंतु मी हे जरूर म्हणतो की आपल्यात ती ताकद आहे, आपल्यात ती शक्ती आहे, आपल्यात ती क्षमता आहे की आपण एक दिवस आपल्या देशाला जगातील सर्वात नंबर 1चा देश बनवू शकू. परंतु मित्रांनो, मी जाता जाता आपल्या शेजारील देशाला संदेश देऊ इच्छितो की अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, त्याग तेज तप बल रक्षित हा स्वतंत्रता, प्राणों से भी प्रियतर यह स्वतंत्रता. इसे मिटाने की साजिश करने वालों को कह दो, इसे मिटाने की साजिश करने वालों को कह दो कि चिंगारी का खेल बुरा होता है, कि चिंगारी का खेल बुरा होता है. औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है. तू अपने ही हाथों अपनी कब्र ना खोदो, तुम अपने ही हाथों अपनी कब्र ना खोदो, तुम अपने ही पैरों कुल्हाड़ी नहीं चढ़ाओ. ओ नादान पड़ोसी आंखें खोलो, ओ नादान पड़ोसी आंखें खोलो, आजादी अनमोल न इसका मोल लगाओ, आजादी अनमोल न इसका मोल लगाओ. एक नहीं तो करो बीसों समझौते, पर स्वतंत्र भारत का मस्तक नहीं झुकेगा, पर स्वतंत्र भारत का मस्तक नहीं झुकेगा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.